मोहोळ तालुक्यात संतापाची लाट, सत्कार थांबवा, काम सुरू करा, जनतेचा निवडून आलेल्या झेडपी सदस्यांना थेट सवाल. मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषद गटातून निवडून आलेल्या उमेदवारांविरोधात जनतेमध्ये नाराजीचा सूर दिवसेंदिवस तीव्र होत असल्याचे चित्र समोर येत आहे. निवडणुकीदरम्यान विकासाची मोठमोठी आश्वासने देत मतदारांचा विश्वास संपादन करणारे लोकप्रतिनिधी सध्या विकास कामांपेक्षा सत्कार समारंभांमध्येच व्यस्त असल्याची जोरदार चर्चा तालुकाभर सुरू आहे. निवडून आल्यापासून गावोगावी स्वागत, सत्कार आणि कार्यक्रमांची मालिका सुरू असून प्रत्यक्ष कामांची सुरुवात मात्र अद्याप दिसत नसल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. आता पुढचा सत्कार मुंबईत करणार का की जनतेच्या कामाला सुरुवात करणार, असा थेट सवाल नागरिक विचारत आहेत. तालुक्यामधील अनेक गावांमध्ये रस्त्यांची दुरावस्था, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी, युवकांच्या रोजगाराचा अभाव आणि प्रलंबित विकास कामांमुळे नागरिक त्रस्त होत आहेत. मात्र या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप जनतेकडून केला जात आहे. जनतेचे स्पष्ट म्हणणे आहे, आम्ही मतदान केले ते तुमचा सत्कार पाहण्यासाठी नाही, आमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला निवडून दिले आहे. काम कधी सुरू करणार याचे उत्तर द्या. आम्हाला प्रश्न विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. गावोगावातून आता एकच आवाज उठताना दिसत आहे, सत्कार पुरे, विकास सुरू करा. जर लवकरच विकास कामांना गती मिळाली नाही तर नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देत आहेत. त्यामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींसमोर आता जनतेचा विश्वास टिकवण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. लोकशाहीमध्ये मतदारच खरा मालक असतो आणि निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जनतेच्या अपेक्षांचा मान राखत तात्काळ कामाला लागणे गरजेचे असल्याची भावना सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News, Mohol.